Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण अशा विषयावर बनवणार आहोत का त्या व्यक्तीबरोबर प्रत्येकाला कधी ना कधी स सोबत जाण्याचा प्रसंग येतो. तर अशी ही व्यक्ती म्हणजे ड्रायव्हर. कारण आपण कधीतरी प्रवास करतोच आणि ड्रायव्हरशी आपला संबंध येतोच. आता ड्रायव्हर या विषयावर तुम्हाला असं वाटेल की काय बोलायचं, काय असेल बोलण्यासारखं, तर खूप काही बोलण्यासारखं आहे. कारण आता मध्यंतरीच आमच्या प्रवासाचा योग जुळून आला होता आणि आम्ही प्रवासाला गेलो. तर आता प्रवासाला जात असताना ड्रायव्हर आपल्याबरोबर असतोच आणि जर आपलं स्वतःचं वाहन असलं तर ड्रायव्हर आपलंच माणूस गाडी चालवत असतो. आणि त्यावेळेस प्रवास करताना ड्रायव्हर लोकांशी, मग आजूबाजूचे सर्व ड्रायव्हर त्यांच्याशी आपला संबंध येतोच. आता मी आवर्जून असं सांगेल की जे बी ड्रायव्हर आहेत, मग तो ट्रक ड्रायव्हर असू द्या, तो टेम्पो ड्रायव्हर असू द्या, तो बस ड्रायव्हर असू द्या, तो घरची गाडी चालवणारा आपला कोणी बी ना मुलगा, मिस्टर कोणी बी असू द्या, ड्रायव्हर जो ड्रायव्हिंग करत असेल तो, तर त्यांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपण गाडी चालवतोय रोडवर, तर अशी दुसरी पण लोक चालवता येते. आपला जीव आहे तसा त्यांचा पण जीव आहे आणि घरी आपली कोणीतरी वाट बघतंय हा विचार मनात ठेवून प्रत्येकाने गाडी चालवावी. आता समोरच्यांना जर मागून कोणी येत असेल तर त्याला व्यवस्थित जायला हे करून जागा करून द्यायला पाहिजे, इंडिकेटर द्यायला पाहिजे. नाही इंडिकेटर वळताना हात द्या तुम्ही, काहीतरी असं करायला पाहिजे. कारण तुम्ही जर डायरेक्ट गाडी वळवताय पुढून आणि पाठीमागूनचा जोरात येतोय तर त्यांनी काय करायचं, हा विचार प्रत्येक ड्रायव्हरनी करायला पाहिजे, विशेषतः करून ट्रक ड्रायव्हर. आणि मला एक असं प्रश्न यांनी जाणवलं की आपले महाराष्ट्रातील ड्रायव्हर आहे ना, ते खरंच चांगल्या पद्धतीने गाड्या चालवतात. तसं बाहेर नाही, यू पी, एम पी, बिहार तिकडे आम्ही गेलो ना, ते ड्रायव्हर काय गाडी चालवतात ते त्यांनाच माहिती.
तर त्यांनी जरा विचार करून हा व्हिडिओ सर्वांनी बघावा आणि कमी हे व्हायरल करावा मला असं वाटतं, कारण खूप कठीण गाडी चालवतात ते. आता इतके छान रोड झाले ते, नॅशनल हायवे झालेले, किती सुंदर, म्हणजे किती सोय केलेली सरकारने आपली, किती सुंदर रोड झालेले, कसं छान व्यवस्थित चालवायचं, नियम पाळायचे याचे आपले सरकारने लावून दिलेले तसे ड्रायव्हिंग सर्व नियम पाळायचे, व्यवस्थित गाडी चालवायची, समोरच्याला व्यवस्थित चालवू द्यायची. कारण एक चुकला ना तर मग दुसरा तीच चूक करतो मग, कारण पाठीमागून जे येतं तर ते दुसरा आपल्या पाठीमागं पण दुसरा असतो ना, तिसरा असतो, चौथा असतो, अशी रांग लागलेली असते, अशाने अपघात होतात. प्रत्येकाचा जीव आहे, कारण जीव मुठीत धरून सगळे लोक मागचे बसलेले असतात आणि जो ड्रायव्हर समोर आपण गाडी चालवतोय त्याच्यावर काय प्रसंग येत असेल आणि हे याच्यामुळेच ऍक्सिडेंट होतात. आणि आपल्या वेगावर पण नियंत्रण ठेवायला पाहिजे, वेग पण मर्यादित ठेवायला पाहिजे. एवढा सुंदर तो समृद्धी महामार्ग केला, त्या महामार्गाला कशाला नाव ठेवायचे? आपण गाडी जोरात चालवायची, आपण नियम पाळायचे नाही आणि रोडला नाव ठेवायची, रोड काय गुळगुळीतच केला, रोडला हेच केलं, कशाला? आपण पाळा ना नियम. कारण समृद्धी मार्गाला आमचं दुसरा तिसरा वेळ जायचा, काय गाड्या तुफान गाड्या जोरात चालवतात, कंट्रोल गाडी व्हायला तर पाहिजे ना, मशीन आहे ती. आपण जेवढं हे करू तेवढी ती जोरात चालणार, पण तेवढे आपल्याला कंट्रोल पण करता आली पाहिजे. घरी आपली कोणतरी वाट बघते हा पण विचार करायला पाहिजे गाडी चालवताना. सर्व ड्रायव्हरला मीच एक कळकळीची हात जोडून विनंती करेल, गाडी चालवताना आजूबाजूच्या गाड्यांचा पण विचार करा, तुमच्या घरच्या लोकांचा पण विचार करा आणि छान गाडी चालवा. सरकारला पण सहकार्य करा. परत मग ऍक्सिडेंट झाला का मग आपलं सुरू होतं, यांनी इथं खड्ड्याचे रोडला, अरे रोडला खड्डे जर असले चांगल्या रोडवर पण तुम्ही असे चालवता तर मग खड्ड्याचं काय घेऊन बसलात? चांगल्या रोडवर छान गाडी चालवा ना. किती सुंदर तो सुंदर समृद्धी महामार्ग, काय सुंदर वाटतं त्या रोडवर चाल चालताना, किती छान आजूबाजूला आहे, किती सुंदर केले त्यांनी, थोडा खर्च केलेला आहे त्या रोडला, आणि आपण कशाला आपल्या जीवाची हानी करायची? प्रत्येक आम्ही जिकडे युपी एमपी मध्ये गेलो इतके सुंदर रोड आहे, इतके नॅशनल हायवे छान झालेले आहेत. याच्या आधी आम्ही सात वर्षापूर्वी गेले होते तेव्हा इतके रोड खडतर होते, पण आता इतके सुंदर रोड झालेले आहे, तरी पण तोच प्रॉब्लेम.
उलट ते खराब रोड होते त्याच्यावर तरी सांभाळून हळूहळू गाडी चालवायची मग. आणि आता छान रोड झाले तर मग आपणच वेग मर्यादा पाळायची नाही, नियम पाळायचे नाही, दुसऱ्याला त्रास होईल असं तसं चांगलं नाही. छान गाडी चालवायला पाहिजे. आजचा व्हिडिओ तुम्हाला, कारण आमचा प्रसंग आला म्हणून मी सांगते, मी तुम्हाला तो प्रसंग नाही सांगणार, पण त्याच्यामुळे मी मला हा व्हिडिओ करावासा वाटला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर शेअर करा सर्वांना, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.